अंजली दमानिया यांचा धरणा आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दमानिया यांचं आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. अंजली दमानिया यांच्याकडे जी माहिती असेल त्यांनी ती पोलिसांमध्ये द्यावी, उगाच हवेत बोलू नये असा टोला इकडे भाजप नेते प्रवीण दरेकरांनी लगावलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेत अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. कल्याणमधल्या अल्पवयीन मुलीच्या अत्याचार आणि हत्या प्रकरणातील कामकाजाला लवकरच सुरुवात होणार आहे अशी माहिती विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी दिली आहे. कल्याण प्रकरणात पोलिसांनी आरोपपत्र दाखल केल्यानंतर कामकाज सुरू होईल असंही निकम यांनी म्हटलंय. अकोल्यामध्ये भाजपत पक्षविरोधात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा शोध लावून त्यांना पक्षातून निष्कासित करण्याचं काम सुरू आहे. एकूण अकरा जणांना भाजपमधून सहा वर्षांसाठी निष्कासित करण्यात आलंय. विधानसभा सभापतीपदी निवड झाल्याबद्दल भाजप आमदार राम शिंदेंची कर्जतमध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येनं भाजप कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. मी कार्यकर्त्यांसाठी निरंतर काम करणारा नेता असल्याची प्रतिक्रिया यावेळी राम शिंदे यांनी दिली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या कोळंबे गावामध्ये उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी मुलांसोबत क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. नेहमीच्या कार्यकाळातून वेळ काढत सामंतांनी गावातील मुलांसोबत क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला आणि सामंतांची फलंदाजी पाहता गावकऱ्यांमध्ये विशेष आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळालं. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये बीडमधून मोठी बातमी समोर येते. सीआयडीकडून केज पोलीस ठाण्यामध्ये एका महिलेची कसून चौकशी करण्यात आली आणि सीआयडीकडून जवळपास दोन तास ही चौकशी झाली. त्यानंतर महिलेचं बँक खातं गोठवण्यात आलं. गरज पडली तर फरार आरोपींच्या नातेवाईकांची बँक खाती गोठवण्याची शक्यता आहे. धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यातल्या मेसई जवळगा इथल्या सरपंच नामदेव निकम यांच्यावर झालेल्या हल्ल्या प्रकरणात शोले स्टाईल आंदोलन करण्यात आलं. या हल्ल्याचा तपास करून संरक्षण देण्याच्या मागणीसाठी गावकऱ्यांसह सरपंचांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. पोलीस संरक्षण आणि न्याय मिळण्याची मागणी आंदोलकांनी केली. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनाचा मार्ग मोकळा झालाय. राज्य सरकारनं मानधन आणि प्रोत्साहन भत्त्यापोटी एकशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. त्यामुळे लवकरच अंगणवाडी सेविकांना थकीत मानधन मिळणार आहे. मानधनाची रक्कम केंद्रीय सहाय्यकांकडून प्राप्त होत असली तरी खर्च करण्यास विभागास आता अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पालघरमधल्या बोईसर तारापूर एमआयडीसीत भीषण आग लागली. बोईसरच्या सालवड शिवाजीनगर परिसरात तीन कारखाने आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले. या आगीचे आणि धुराचे लोट लांबवरून दिसत आहेत आणि आगीमध्ये कंपन्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. जळगाव शहरातल्या एमआयडीसीमध्ये सिद्धिविनायक इंडस्ट्रीजच्या नावानं कंपनीला भीषण आग लागली. प्लास्टिकपासून चटई बनवणाऱ्या कंपनीमध्ये ही आग लागली. या कंपनीत मोठ्या प्रमाणात प्लास्टिक असल्यामुळे आग वेगानं पसरली. आगीदरम्यान स्फोट झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली.
भंडाऱ्याच्या लाखंदूर तालुक्यामध्ये दुचाकीला अज्ञात वाहनानं धडक दिली. मालदा फाट्यावरची घटना आहे. यामध्ये एक जण जागीच ठार झाला, एक जण गंभीर जखमी आहे. पंढरपूरमध्ये देवदर्शनासाठी गेलेल्या मावळ तालुक्यातल्या भाविकांच्या बसचा भीषण अपघात झाला. ट्रकनं बसला धडक दिल्यानं बसमधल्या दोघांचा जागीच मृत्यू झाला. बत्तीस जण जखमी झाले. अपघात इतका तीव्र होता की यामध्ये बस आणि ट्रकच्या समोरच्या भागाचा चक्काचूर झाला. जखमींवर सोलापूर आणि पंढरपूर इथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावर गॅस टँकरचा अपघात झाला. अकोल्याच्या दिशेने येणारा टँकर उलटला आणि या मार्गाची वाहतूक खोळंबली. या दुर्घटनेत सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नसून तीन जण जखमी आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये पोलिसांनी अवैध दारूवर कारवाई केली. यावेळी अवैध दारूसाठा नष्ट करण्यात आला. या प्रकरणात एका महिला आरोपीवर गुन्हा दाखल केला. धाराशिव जिल्ह्यातल्या उमरग्यामध्ये तीन अल्पवयीन मुलींनी स्वतःच्या अपहरणाचा बनाव रचला. त्यानंतर घरामधून पाच हजार रुपये चोरून दक्षिण कोरियाला जाण्याचा त्यांनी प्लॅन केलेला होता. मात्र पोलिसांच्या दक्षतेमुळे हा बनाव उघड झाला आणि पोलिसांनी या मुलींना त्यांच्या पालकांच्या ताब्यामध्ये सुखरूप दिलं. नागपूरच्या भिवापूर तालुक्यातल्या दिघोरा गावात एका नराधमानं दोन चिमुकल्यांचा विनयभंग केला. या दोन्ही मुली घरासमोर खेळत होत्या. नराधमानं त्यांना खेळणं दाखवण्याचं आमिष दिलं आणि घरी नेलं, त्यांचा विनयभंग केला. मुलींनी घरी सगळा प्रकार सांगितल्यानंतर पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी या नराधमाला अटक केली. उल्हासनगरमध्ये एमआयडीसीच्या शहाड जलशुद्धीकरण केंद्रामध्ये एका कामगाराचा मृत्यू झाला. क्रेन चालकाच्या निष्काळजीपणामुळे ही दुर्घटना घडली. कुठलीही सूचना न देता क्रेन चालकानं जलशुद्धीकरण केंद्रावरच्या ब्रिज उचलला, त्यामुळे एक कामगार तीस फूट खोल टाकीत पडला आणि त्याचा मृत्यू झाला. उल्हासनगरच्या म्हारळ गावामध्ये ही दुर्घटना घडली. नवी मुंबईत सकाळी अकरा वाजता ग्रंथोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. यावेळी ग्रंथोत्सवाचं उद्घाटन होईल. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले आज परभणी दौऱ्यावर असणार आहेत आणि दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास परभणीमध्ये ते दाखल होतील. न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन ते सांत्वन करणार आहेत. मुंबईत इन्फ्लुएन्झा आजाराच्या रुग्णांमध्ये वाढ होतीये. यावर्षी इन्फ्लुएन्झाच्या आजारामुळे तब्बल एकाहत्तर जणांचा बळी गेला. दोन हजार जणांना इन्फ्लुएन्झाची लागण झाली. त्यामुळे कुठलीही लक्षणं आढळली तर तातडीने डॉक्टरांशी संपर्क करण्याचं आवाहन नागरिकांना प्रशासनानं केलंय. I I T मुंबईला एकवीस कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी I I T मुंबईला निधी दिलाय आणि या निधीमुळे लेगसी प्रकल्पाला आता मोठी मदत मिळणार आहे.
एमबीबीएसचं शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात परदेशात जात आहेत. भारतातले खासगी वैद्यकीय शिक्षण संस्थांमध्ये शुल्क वाढलं असल्यामुळे विद्यार्थ्यांनी वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी परदेशाला पसंती दिली. येवल्यात नायलॉन मांजाची ऑनलाईन विक्री सुरू आहे. पोलिसांना चकवा देत नायलॉन मांजा ऑनलाईन पद्धतीनं घरपोच होत असल्याचं समोर आलं. यावेळी मांजा विकणाऱ्या साईट तसंच व्यक्तींवर कारवाई करावी अशी मागणी होती. पिंपरी चिंचवडमध्ये पोलिसांनी अवैध दारूवर कारवाई केली. यावेळी अवैध दारूसाठा नष्ट करण्यात आला. या प्रकरणात एका महिला आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबईत वाहतूक पोलिसांनी विविध नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चालकांवर कारवाई केली. या कारवाईमध्ये दोन हजाराहून अधिक रिक्षा जप्त करण्यात आल्या. मुंबईतल्या किरकोळ बाजारात डाळींच्या दरात घट झाली आहे. नवीन मालाची आवक वाढली आहे. डाळींचे दर कमी झाले तर ऐन लग्नसरात डाळींच्या किमती कमी झाल्यानं नागरिकांना सुद्धा दिलासा मिळाला. पुण्यातल्या मार्केट यार्डमध्ये टोमॅटो, फ्लॉवर, कोबी, शेवगा आणि पावट्याच्या दरात घट झाली आहे. घाऊक बाजारात आवक वाढली, भाज्यांचे भाव कमी झालेत. मात्र कोथिंबीर, शेपू, हरभऱ्याच्या दरामध्ये अल्पशी वाढ झाली आहे. पपई, डाळिंब, लिंबाचे दर वधारलेत. नाशिकच्या कसमादे परिसरात वातावरण निवळताच उन्हाळ कांदा लागवडीची लगबग सुरू झाली. मात्र परतीच्या पावसामुळे कांद्याचे रोप मोठ्या प्रमाणावर खराब झालेत. कांद्याचं उत्पादन घटण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर शहरासह परिसरात दाट धुक्याची चादर पसरली आहे. गेल्या पाच सहा दिवसांपासून कमी झालेली थंडी आता हळूहळू पुन्हा वाढू लागली आहे आणि या धुक्याचा परिणाम रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांवर होतोय. दृश्यमानता कमी झाल्यानं वाहनचालकांना अडचण निर्माण झाली आहे. पुण्यामध्ये ढगाळ वातावरणामुळे किमान तापमानात वाढ झाली आहे. त्यामुळे थंडी गायब झाल्याचं दिसतंय. किमान तापमानात चढ उतार होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबईतल्या भायखळा, वरळी, मालाडची हवा वाईट श्रेणीमध्ये नोंदवण्यात आली. या हवेमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आरोग्याच्या समस्या टाळण्यासाठी नागरिकांनी मास्कचा वापर करण्यावर भर दिला आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं अष्टविनायक दर्शनासाठी विशेष बसची व्यवस्था केली आहे. संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं सतरा जानेवारीला पिंपरीमधून या विशेष बस सुटणार आहेत. त्यासाठी ऑनलाईन आरक्षण करता येणार आहे. ही सुविधा पुण्याच्या शिवाजीनगर बस डेपोमधून असणार आहे. पुण्यामध्ये मार्केट यार्डात टोमॅटो, फ्लॉवर, कोबी, शेवगा आणि पावट्याच्या दरात घट झाली आहे. घाऊक बाजारात आवक वाढली आहे. भाज्यांचे भाव कमी झालेत. मात्र कोथिंबीर, शेपू, हरभऱ्याच्या दरात अल्पशी वाढ झाली आहे आणि पपई, डाळिंब, लिंबाचे दर वधारलेत.
नववर्षाच्या स्वागतासाठी लोणावळा नगरी आता पर्यटकांनी फुलली आहे. लोणावळ्यामध्ये सर्वच पॉईंट्सवर नवीन वर्ष साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक दाखल होत आहेत. राज्यभरातून आलेल्या पर्यटकांना लोणावळ्यातल्या आल्हाददायक वातावरणाची भुरळ पडली आहे. रायगडमधल्या अलिबाग मुरुड श्रीवर्धन समुद्रकिनारी बीच शोचं आयोजन करण्यात आलं. याला पर्यटकांनी चांगला प्रतिसाद दिला. यामध्ये स्थानिक कलाकारांचा सहभाग आहे आणि याचा लाभ पर्यटक घेताना पाहायला मिळाला. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी लोणावळा पोलीस सज्ज झालेत. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस धडक कारवाई करणार आहेत. सार्वजनिक ठिकाणी धांगडधिंगा, हुल्लडबाजी करणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. पवनानगर परिसरात साध्या वेशातील पोलीस सुद्धा तैनात असणार आहेत. अमरावतीच्या मोर्शी तालुक्यात आडगाव विचोरी गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेतील बत्तीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. मध्यान्ह भोजन आहारात दिल्या जाणाऱ्या खिचडी आणि मोठ पदार्थातून विषबाधा झाल्याची माहिती मिळते. यामध्ये सहा विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक आहे. नवी मुंबईच्या कोपरखैरण्यात एका फ्लॅटचा स्लॅब कोसळला. सेक्टर सात मधल्या सम्राट कोऑपरेटिव्ह सोसायटीमधली ही घटना आहे. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मुंबईत दादर इथल्या छत्रपती शिवाजी महाराज मैदान धुळमुक्त करा अशी मागणी नागरिकांनी केली. शिवाजी पार्क मैदान अठ्ठावीस एकर आणि एक पूर्णांक दोन किलोमीटरचा परिघ अशा विस्तीर्ण परिसरात पसरले. त्यामुळे हवेसोबत धूळ मोठ्या प्रमाणामध्ये उडते आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथं प्रदूषण होतं. याचा त्रास परिसरातल्या रहिवाशांना होतो. मुंबईत धुक्याची चादर आणखी दोन दिवस राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर धुकं कमी होणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला. हवेचा स्तर खालावला, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला.